केपी शर्मा ओली यांच्या राजीनाम्यानंतर नेपाळमधील जेनझीला खरंच एका रॅपरने चक्क देशाचं पंतप्रधान व्हावं असं वाटतंय का? तर उत्तर आहे होय. केपी शर्मा ओली यांच्यानंतर कोण होईल नेपाळचा पंतप्रधान याकडे खरं तर सगळ्यांची नजर लागलेली आहे. चला तर मग या व्हिडिओमधून जाणून घेऊयात त्या माणसाबद्दल ज्याचं नाव नेपाळच्या पंतप्रधान पदाच्या स्पर्धेमध्ये पहिलं घेतलं जात आहे, तो नेमका कोण आहे. नमस्कार, मी अमित गद्रे. नेपाळमधील फक्त जेनझी नव्हे तर नेपाळच्या अनेकांना बालेन शाह हे पंतप्रधान झाले पाहिजे असं म्हटलेलं आहे. त्यांच्या नावामागे खरं तर मोठी लोकप्रियता आहे. पण बालेन शाह यांची नेमकी ओळख काय? नेपाळमध्ये महापौर असणारे बालेन शाह थेट पंतप्रधान पदापर्यंत पोहोचतील अशा शक्यता का निर्माण केल्या जात आहेत हे समजून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे सगळ्यात आधी बालेन शाह यांची ओळख आपण करून घेऊया. बालेन शाह या व्यक्तीचं पूर्ण नाव आहे बालेंद्र शाह, पण बालेन शाह म्हणून ते ओळखले जातात. बालेन शाह एक तरुण राजकीय नेतृत्व आहे जे नेपाळमध्ये अल्पावधीमध्येच प्रचंड लोकप्रिय झालेलं आहे. बालेन शाह हे रॅपर सुद्धा आहेत. रॅपर असल्यामुळे जेनझीमध्ये त्यांचा मोठा फॅन बेस आहे. शिक्षणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर बालेन शाह यांनी इंजिनिअरिंग केलेलं आहे. सिव्हिल आणि स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग शिकलेल्या बालेन शहांनी यशस्वी इंजिनियर म्हणून काम सुद्धा केल्याचं सांगितलं जात आहे. अगदी मीडिया रिपोर्ट्सनुसार बालेन शाह यांचं वय पस्तीस वर्ष असल्याचं सांगितलं जात आहे. रॅपर, इंजिनियर असं कला आणि शिक्षण दोघात हुशार असणाऱ्या बालेन शाह यांचा राजकीय प्रवास सुद्धा तितकाच रंजकपणे सुरू झालेला आहे. अगदी दोन हजार बावीस साली त्यांनी पहिल्यांदा अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, जिंकले सुद्धा, महापौर बनले. नेपाळच्या प्रॉमिनंट पॉलिटिकल लोकांना पराभवाची धूळ चाखत बालेन शाह यांनी आपली छाप राजकारणात सुद्धा सोडलेली आहे. बालेन शाह यांनी महापौर झाल्यानंतर अशी कोणती कामं केली ज्यामुळे त्यांची लोकप्रियता आणखीन वाढत गेली याचे किस्से सुद्धा आता समोर आलेले आहेत. बालेन शाह यांनी इतर राजकारणी लोकांपेक्षा हटके पद्धतीने काम करायला सुरुवात केली. त्यांनी लोकांसोबतच्या केलेल्या बैठकांचं अगदी थेट लाईव्ह कव्हरेज करायला सुरुवात केली. जसं युपीमध्ये बुलडोझर मॉडेल बघायला मिळतं तसंच बालेन शहांनी सुद्धा अनधिकृत बांधकामांवरती थेट हातोडा पाडलेला आहे. नेपाळच्या पालिकेत जे अधिकारी किंवा लोक काम करत नव्हते त्यांना सरळ करण्यासाठी कडक पावलं उचललेली आहेत. इतकंच काय तर तिथल्या कचऱ्याचा प्रश्न असेल, ट्रॅफिकचा मुद्दा, अनधिकृत बांधकामं, शहर नियोजनातला भ्रष्टाचार या सगळ्यावर सुद्धा अंकुश लावलेला आहे असं मनी कंट्रोल या वेबसाईटनं म्हटलेलं आहे. दरम्यान देशाच्या सुरक्षेचं कारण पुढे करत जेव्हा नेपाळच्या सरकारने सोशल मीडिया साईट्स ज्या आहेत त्या जसं की फेसबुक आहे, इंस्टाग्राम, एक्स, यूट्यूब यावरती बंदी घातली, त्यानंतर रस्त्यावरती उतरलेल्या तरुणाईच्या आंदोलनाला बालेन शाह यांनीही सकारात्मक पाठिंबा दिला होता. यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आदिपुरुष हा सिनेमा रिलीज झालेला होता तेव्हा त्याच्यावरती आक्षेप घेतल्यामुळे बालेन शाह चर्चेत आलेले होते. आदिपुरुष सिनेमाच्या काही संवादावरती बालेन शाह यांनी आक्षेप घेतलेला होता. तरुणाईची भाषा बोलणारा राजकीय नेता अशी देखील बालेनची ओळख सांगता येऊ शकेल, कारण जे जेनझीला पटतं अशी मतं बालेन मांडतो आणि त्यामुळे तो नेहमीच ट्रेंडमध्ये येतो. आपल्या मनातला बोलणारा नेता अशी सुद्धा त्याची ओळख नेपाळने नेपाळच्या लोकांनी खरं तर करून दिलेली आहे. हॅशटॅग नेपोकिड हा ट्रेंड नेपाळमध्ये सुरू झाला, तो ट्रेंड कमालीचा गाजला. सरकारने सोशल मीडियावरती देशाच्या सुरक्षेचा प्रश्न करत फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब यांसारख्या सोशल मीडिया ॲप्सवरती बंदी घातली.
याने नेपाळची तरुणाई अधिकच संतापली आणि त्यामुळे आंदोलन पेटलं. हिंसाचार झाला, एकवीस जण मारले गेले आणि त्याचा इतका गंभीर आणि भयंकर परिणाम झाला की नेपाळच्या सरकारला तिथल्या तरुणाईने सळो की पळो करून सोडलेला आहे. संसद पेटवली, दिग्गज नेत्यांना पळवून पळवून मारल्याचे व्हिडिओ समोर आले आणि त्यानंतर कोण होणार नेपाळचा पुढचा पंतप्रधान याची चर्चा सुरू झाली. ज्या बालेनची टाइम मॅगझिन आणि न्यूयॉर्क टाइम्सने सुद्धा दखल घेतलेली होती, तो balen shah खरं तर होईल का नेपाळचा पंतप्रधान? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा news eighteen Lokmat.